सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. शेवगाव तालुक्यातील श्री संत बाळूमामा, श्री संत काळोजी बाबा, श्री क्षेत्र पावन मारुती देवस्थान खालची वेस शेवगाव माळेगाव यांच्या वतीने पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. ही दिंडी सोमवार दिनांक 23 जून रोजी माळेगाव येथून सुरू होणार असून शेवगाव, साकेगाव, पाथर्डी, कडा, मिरजगाव, करकंब मार्गे पंढरपूरला जाणार आहे. दिंडीचे आयोजन दिलीप महाराज गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली असून मार्गदर्शन गणेश महाराज कुदळे यांचे आहे. सोमवारी 7 जुलै रोजी पंढरपूर येथे कीर्तन व द्वादशीची पंगत होणार आहे. सर्व भाविक व ग्रामस्थांना सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी केलं आहे. आगामी मुदत संपणाऱ्या जिल्ह्यातील 1223 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची आरक्षणे निश्चित करण्यात आली आहे. त्याचे राजपत्र ग्रामविकास विभागाने जारी केले. त्यानुसार थेट जनतेतून सरपंच निवडताना किती ग्रामपंचायतींसाठी कोणते आरक्षण असेल याबाबतची घोषणा या विभागाने केली आहे. याबाबत मुदत संपणाऱ्या आगामी काळात निवडणुका होणाऱ्या 1223 ग्रामपंचायतीतील 624 खुला वर्ग तर 300 पदे ओबीसी साठी असतील. त्यापैकी 50% महिलांसाठी राखीव असल्याने खुल्या प्रवर्गातील 312 तर ओबीसीपैकी 165 सरपंच पद महिलांसाठी आरक्षित असेल. अनुसूचित जातीसाठी आरक्षित सरपंच पदे 150 असून त्यापैकी 75 महिलांसाठी, अनुसूचित जमातीसाठी आरक्षित सरपंच पदे 119 असून त्यापैकी 60 महिलांसाठी आरक्षित राहणार आहेत. उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेला भंडारदरा धरण पाणलोटात 11,039 क्षमतेचे भंडारदरा धरण रात्री उशिरा 45% भरले तर निळवंडेतील पाणीसाठा 38% गेला आहे. शनिवारी सकाळपर्यंत 288 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाल्याने धरणातील पाणीसाठा 4448 दशलक्ष घनफूट झाला होता. सायंकाळी हा पाणीसाठा 4572 दशलक्ष घनफूट झाला होता, तर रात्री उशिरा हा पाणीसाठ्यात वाढ झाली होती. निळवंडेतील पाणीसाठा रविवारी सायंकाळी 316 दशलक्ष घनफूट झाला होता. या पावसाबरोबरच धुकेही पडत असल्याने कळसुबाई शिखर व कोकणकडा यात हरवल्याचे पाहायला मिळत आहे. शनिवारी व रविवारी अशी सुट्टी असल्याने पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती.
परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी पाथर्डी धडाकेबाज कारवाई करत मावा विक्रीवर मोठा हात घातलाय. तसेच शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणारी वाहने, नंबर नसलेली वाहने आणि रोड रोमियोंचा बंदोबस्त केला. खाडे यांच्या कारवाईचा दणका घेत शहरातील कोरडगाव चौक, नाईक चौक आणि अजंठा चौकातील कारवाईचा धसका घेत गर्दी अचानकच गायब झाली. खाडे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी खंडोबा माळ, चिंचपूर रोड आणि कसबा पेठ येथे एकाच दिवशी छापा टाकत मोठ्या प्रमाणावर मावा विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली. यामध्ये 3 ठिकाणांहून तब्बल 3.94 लाख रुपये किमतीचा मावा व मशीनसह मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राहता बाजार समितीत कांद्याच्या 14,338 गोण्यांची आवक झाली. प्रति क्विंटलला कांदा नंबर 1 ला 1800 ते 2300 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 1200 ते 1750 रुपये भाव मिळाला व कांदा लिलाव नंबर 3 ला 600 ते 1150 रुपये भाव मिळाला आणि गोलटी कांद्याला 800 ते 1400 रुपये भाव मिळाला व जोड कांद्याला 450 ते 900 रुपये भाव मिळाला. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. एकीकडे जिल्ह्यात मंदिर, मस्जिद यांसह अन्य धार्मिक स्थळांवर कोट्यावधी रुपयांची उधळण सुरू असताना सर्वसामान्य गरिबांच्या लेकरांचा शिक्षणाचा पाया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या अंगणवाड्यांना अद्याप इमारती नसल्याचे समोर आले आहे. जिल्हा परिषदेतर्फे चालवण्यात येणाऱ्या जिल्ह्यातील 5375 अंगणवाड्यांपैकी 1265 अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही, तर 305 अंगणवाड्या आजही कच्च्या इमारतींमध्ये, 264 ठिकाणी प्राथमिक शाळांमध्ये, 91 ग्रामपंचायत कार्यालयात, 149 समाज मंदिरात आणि 476 अंगणवाड्या भाडोत्री इमारतीत भरवण्यात येत आहेत. यामुळे दरवर्षी महिला बालकल्याण विभागाच्या वतीने मंजूर करण्यात येणारा कोट्यावधी रुपयांचा निधी कोणाच्या घशात जातोय असा शोध घेण्याची गरज आता निर्माण झाली आहे. दारूच्या नशेत असलेल्या एका मित्राने त्याच्या 32 वर्षीय विवाहित मैत्रिणीशी लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याची घटना राहुरी तालुक्यातील एका गावात घडली. एका 32 वर्षीय विवाहित तरुणी संगमनेर तालुक्यातील एका गावात राहते. तिचे अक्षय याच्यासोबत मैत्रीचे संबंध होते, त्यामुळे दोघांचे फोटो व व्हिडिओ अक्षय याच्या मोबाईलमध्ये काढलेले आहेत. दिनांक 16 जून रोजी ती तरुणी राहुरी तालुक्यात नातेवाईकांकडे आली होती. दिनांक 17 जून रोजी तिचा मित्र अक्षय हा दारू पिऊन तेथे आला. त्याने तरुणीचा हात धरून तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. जर तू माझ्याबरोबर आली नाहीस तर मी तुला, तुझ्या नवऱ्याला व मुलांना जीवच मारून टाकीन अशी धमकी देऊन शिवीगाळ केली. तसेच माझ्याकडे आपल्या दोघांचे फोटो आहेत, ते फोटो मी व्हायरल करेल अशी धमकी दिली. या घटनेनंतर तरुणीने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून आरोपी अक्षय कैलास आहेर याच्या विरोधात विनयभंग व धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कर्मवीर पाटील माध्यमिक व तांत्रिक विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक श्री काशीनाथ लवाटे सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मेजर कैलास थोरात सर यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमास विशेष प्रेरणा दिली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी योगासने, प्राणायाम आणि ध्यान साधना यांची प्रात्यक्षिके सादर केली. योग दिनाचे महत्त्व, शरीर आणि मनावर होणारे सकारात्मक परिणाम यावर उपस्थितांना सविस्तर माहिती देण्यात आली. मुख्याध्यापक श्री लवाटे सर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात योगाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व अधोरेखित केले. प्रमुख पाहुणे मेजर थोरात सर यांनी शिस्त, मानसिक आरोग्य आणि योग यातील संबंध स्पष्ट करत विद्यार्थ्यांना योगासने करून दाखवली व प्रेरणादायी विचार मांडले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी उत्साहाने सहभाग घेत योगासने केली. यावेळी उपमुख्याध्यापक श्री कोल्हे BK, पर्यवेक्षिका श्रीमती जगताप KF तसेच श्रीरामपूरचे नगरसेवक माननीय राजेंद्र पवार यांची विशेष उपस्थिती लाभली. NCC विभाग प्रमुख श्री जाधव BR यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. तर या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचा मोलाचा सहभाग लाभला. भालगाव येथील 1 किलोमीटर रस्त्याचे खडीकरणाचे निकृष्ट दर्जाचे सुरू असलेले काम अखेर ग्रामस्थांनी बंद पाडले. या कामाची निपक्षपातीपणे चौकशी करून कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी निवेदनाद्वारे वरिष्ठांकडे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की तालुक्यातील भालगाव येथील तणपुरे वस्ती रस्त्याचे काम सध्या सुरू होते. हे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याबाबत ग्रामस्थांमधून सतत सांगण्यात येत होते. मुख्य रस्त्याच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त करत रस्त्याचे काम बंद पाडले. या रस्त्याचे काम धीम्या गतीने व निकृष्ट दर्जाचे खडीकरण चालू होते. हे काम एस्टिमेट प्रमाणे होत नसल्याने काम त्वरित बंद करून उपविभागीय अभियंत्यांनी कामाची पाहणी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आबासाहेब काकडे शिक्षण समूहाच्या वतीने आयोजित योग शिबिरात 5000हून अधिक विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. योगाचार्य लक्ष्मण शास्त्री नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी योग व प्राणायामांची प्रात्यक्षिके सादर केली. त्यांनी उपस्थितांना योगाचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी प्राध्यापक वंदना पुजारी यांनी योग हा भारतीय संस्कृतीचा अनमोल ठेवा असून तो शरीर, मन आणि आत्मा यांच्यात समतोल साधणारा मार्ग असल्याचे प्रतिपादन केले. त्यांनी स्वामी विवेकानंदांच्या प्रेरणादायी संदेशही दिला. या कार्यक्रमात हरिभक्त पारायण शिवाजी महाराज काळे, वाहतूक नियंत्रण किरण शिंदे, आचार्य संपतराव दसपुते, उपमुख्याध्यापिका पुष्पलता गरुड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर गरड तर आभार मच्छिंद्र टेकुळे यांनी मानले. योग दिन कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहभाग लाभले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.